कॉस्ट्यूममध्ये आणि त्या मेकअपमध्ये. ॲक्चुअली मेकअप काढायला पाहिजे होता, तर ते झालंच नसतं जे झालं.
झालंच नसतं. हां.
2-2.5 वर्ष सिनेमाचं शूटिंग चालू होतं. पण मी म्हणेन की हा वेळ घेऊन काम केलेला सिनेमा आहे. प्रेक्षक म्हणून जर मी हा सिनेमा बघेन तर अर्थात शेवटपर्यंत मला सिनेमा तिथेच बांधून ठेवेल.
पण सिनेमाच्या बाबतीत जर प्रेक्षक म्हणून कोणाला नाही आवडलाय सिनेमा किंवा त्यांचं काहीतरी म्हणणं आहे की तू हे काहीतरी बेटर करू शकली असतीस.
बरोबर, बरोबर. मराठी चित्रपटसृष्टी खरंच खूप चांगल्या पद्धतीने बहरत आहे. खूप चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये नाही तर अटकेपार मराठी चित्रपटसृष्टीचा डंका गाजत आहे. खरंच खूप सुंदर असे चित्रपट येऊ थाटले आहेत. खूप सुंदर चित्रपटांना प्रेक्षकांची पसंतीसुद्धा मिळत आहे. गेल्या महिन्यामध्ये खरंच खूप वेगवेगळ्या धाटणीचे, वेगवेगळ्या संहितेवर आधारित असे मराठी चित्रपट आपल्याला बघायला मिळाले आणि याच सगळ्या वर्दळीमध्ये एक नवा कोरा सिनेमा आपल्या भेटीला येतोय. 12 तारखेला सिनेमा आपल्या भेटीला येणार आहे आणि सिनेमा कसा असला पाहिजे तर सिनेमा फक्त ॲक्शनवाला नाही किंवा सिनेमा फक्त कॉमेडी जॉनरचा नाही, तर सिनेमा बघताना त्याला आपण सुद्धा त्या सिनेमामध्ये पोचतोय का किंवा आपल्यापर्यंत तो सिनेमा पोचतोय का हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि असाच एक सिनेमा आपल्यासाठी आपल्या भेटीला येणार आहे, After OLC London Cafe. आणि झालाय सिनेमा, खरंच खूप मेहनतीने सिनेमा झाला आहे, खूप मेहनतीने, आणि आता 12 तारखेला येऊ घातला आहे. मला तुझ्यापासून सुरुवात करायला आवडेल. सोर्सेसकडून कळालंय की हॉटेलच्या बाहेर तुला फिरणं बंदी वगैरे होती किंवा त्या गेटअप नंतर तुला कुठेही बाहेर जाणं वगैरे बंदी होते, हे काय मग कितपत खरं आहे की काय होतं ते नेमकं?
<chuckles> पहिल्या दिवशी व्हॅनिटीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता पॅकअपच्या वेळेस. सो आम्हाला तिकडे कॉस्ट्यूम चेंज करून किंवा मेकअप काढता आलं नाही, कारण जनरली असा एक रूल असतो, अनसेड रूल असतो की कॉस्ट्यूम आणि आपण मेकअप सेटवरतीच आपण देऊन आणि बेसिक प्रॅक्टिस असते.
बरोबर, बरोबर.
पण त्या दिवशी ते झालं नाही आणि मी तशीच आले त्या कॉस्ट्यूममध्ये आणि त्या मेकअपमध्ये. ॲक्चुअली मेकअप काढायला पाहिजे होता, तर ते झालंच नसतं जे झालं.
झालंच नसतं. हां, हां.
सो मेकअप आणि कॉस्ट्यूममध्ये आले आणि गावात आल्यावरती सगळी गावातली लोकं घाबरायला लागली, कारण मी
पण अजूनपर्यंत तिकडे तसं आहे सगळं?
हो, हो, हो. तिकडे जस्ट आधी आम्ही शूट लॉकडाऊनच्या जस्ट आधी म्हणजे एका घराला उडवलं होतं. म्हणजे असंच खूप सेन्सिटिव्ह एरिया आहे तो आणि तिकडे ॲक्टिव्ह आहेत बऱ्यापैकी नक्षलवाद हा आहे अजून.
ओके, हां, हां. नेक्स्ट स्लाइड.
सो लोकं माझ्याकडे बघत होती आणि ना नंतर नंतर लोकं अशी रोखून बघायला लागली अशी, आणि मग मला असं वाटलं की आपण काहीतरी चुकीचं केलं. मी मान खाली घालून हॉटेलच्या खाली आले आणि मी भरभर भरभर माझ्या रूममध्ये चालायला लागले आणि सगळी लोकं उठून उभी राहत होती. म्हणजे मला त्या दिवशी खूप वाईटही वाटलं की मुंबईपासून किंवा कुठल्याही शहरापासून, मँगलोरपासून एवढ्या अंतरावरती हे गाव आहे आणि तिथे अजूनही अशा भीतीचं वातावरण आहे जिथे गावातली लोकं घाबरतायत कशाला तरी. ह्या गोष्टीचं खरंच खूप वाईट वाटलं. पण अभिनेत्री म्हणून एका गोष्टीचं चांगलं वाटलं की आपला लुक बरा वर्कआउट झालाय.
क्या बात! नक्कीच, नक्कीच.
पण त्याची आम्हाला खूप कॉस्ट पे करायला लागली, कारण मग ते सगळं प्रकरण अँटी नक्सल स्क्वॉडपर्यंत गेलं होतं.
<chuckles> अच्छा एवढं?
हो, कारण त्या भागात एका बाईसाठी, म्हणजे जी बाई नक्सल होती तिला शूट ॲट साईटची ऑर्डर होती आणि आमच्या अख्ख्या शूटिंग ट्रूपमध्ये तेव्हा मीच होते बाई आणि ज्या अशा नक्सलच्या कपड्यात होते.
हं, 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 हं. अरे बापरे! हं, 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 हं. हां.
सो अर्थात मला काही लगेच असं शूट नाही करणार आणि मी एवढा कोइन्सिडन्स नाही की मी तिच्यासारखी दिसीन, पण मला भीती वाटत होती की त्यांना कोणीतरी लांबनं कोणी मुलगी दिसली, पायाला वगैरे गोळी लागली तर मी काय करू?
हां. बरोबर, बरोबर, बरोबर. लागू शकते. होय, होय, होय.
सो पूर्ण दिवस मी व्हॅनिटीमध्ये घाबरून बसले होते, हात पाय पूर्ण थंड पडले होते की बापरे, इथून आत्ता फक्त मला हॉटेलमध्ये जाऊ द्या आणि हा कॉस्ट्यूम माझ्या अंगावरनं निघू दे. म्हणजे जरा भीतीदायक झालं होतं ते सगळं.
नक्कीच, नक्कीच. नाही, कारण का कसं असतं माहिती आहे का, म्हणजे एक मला असं वाटतं की जसं तू सुद्धा बोललीस आता की कलाकार म्हणून मला सुद्धा ते भारी वाटत होतं, कारण का त्या गेटअपमध्ये मी तेवढ्या पद्धतीने दिसत होती किंवा त्या गेटअपमध्ये प्रेक्षकांना बोलण्यापेक्षा इतर गावातल्या लोकांना वाटतं की बाबा कोणतरी तसा व्यक्ती आहे. पण हे सगळं जेव्हा घडतं तेव्हा कलाकार म्हणून मनामध्ये असणारे वाद बोलण्यापेक्षा मित्र एक कसरत सुद्धा असते. कारण का आपण जर 3 भाषेमध्ये डबिंग असतं आपलं, त्याच्यानंतर 3 भाषेमध्ये जर सिनेमा बनत असतो तेव्हा आपली जी मातृभाषा आहे त्याच्यावर आपण 100% देतोच देतो. पण दिग्दर्शकाने जो आपल्यावर विश्वास दाखवला आहे तो विश्वाससुद्धा तेवढ्या चांगल्या पद्धतीने पार झाला पाहिजे. तेवढीच एक कलाकाराची कस असते, तेवढीच त्या कलाकाराची मेहनतसुद्धा असते. काय सांगशील एकंदरीत ह्या सगळ्या गोष्टी किती जुळून आल्यात आणि काय कशी होती प्रोसेस ती?
माझ्यासाठी मी दोन भाषा नव्याने शिकले असं आपण म्हणूया. कन्नडा तर शिकलेच, मराठी मी बोलते. मी मुंबईकडचं मराठी बोलते, असं अगदी स्पष्ट मराठी माझं नाही आहे.
बरोबर.
मुंबईया मराठी आहे माझं, हे मी मान्य करते. पण ह्या सिनेमासाठी मला कोल्हापुरी बाज असलेली मराठी बोलायची होती आणि ह्या आधी कायम आपण कोल्हापुरी ऐकताना इतकी गोड वाटते आणि कधी बोलण्याची हिंमत नाही केली मी कोल्हापुरी, कारण उगाच काहीतरी चुकीचं बोलू आपण, एक कॉन्स्टंट आपल्याला भीती असते नवीन भाषा कोणीही जेव्हा बोलतो तेव्हा.
अच्छा. बरोबर, हां. नक्कीच. होय, होय.
तर माझ्याही मनात होती, पण मी ह्या सिनेमाच्या निमित्ताने मला आता असं म्हणू शकतो की जरा जरासं कोल्हापुरी पण बोलायला येत आहे, यायला लागलंय, यायला लागलंय भावानू, आपला सिनेमा यायला लागलाय 12 तारखेला, जायला लागतंय भावानू सिनेमागृहात.
हां. यायला लागलंय. हां. जायला लागतंय. नक्कीच, नक्कीच.
<laughs>
अश्विनी, मला तुला विचारायला आवडेल की 12 तारखेला सिनेमा आता येऊ टाकला आहे. जसं सुरुवातीला बोललो की खूप जास्त प्रक्रियेनंतर आपला सिनेमा रिलीज होतोय. एक कलाकारासाठी सुद्धा ती गोष्ट खरंच खूप सुखवणारी असते की आपण एवढे वर्ष किंवा एवढे महिने आपण काम करत असतो त्या सिनेमावर, त्या स्क्रिप्टवर, आणि कुठेतरी जाऊन त्याला कुठेतरी ब्रेक लागतो. पण काही कोणत्या गोष्टीला हात न लावता सिनेमा आता प्रेक्षकांसमोर येणार आहे. मागे वळून बघताना काय सांगशील, किती भारी प्रोसेस होते आणि काय काय नवीन गाठोड्यामध्ये आहे भरलेलं सगळं, काय सांगशील?
खरं तर गाठोडं पूर्ण भरलंय.
हं, हं.
कारण हा जो काळ आहे म्हणजे ऑलमोस्ट आम्ही 2 वर्ष, 2-2.5 वर्ष सिनेमाचं शूटिंग चालू होतं. पण मी म्हणेन की हा वेळ घेऊन काम केलेला सिनेमा आहे.
नक्कीच.
कारण अर्थातच मराठी आणि कन्नडा दोन्ही इंडस्ट्रीमधले कलाकार आणि सगळ्यांचा मेळ घालून एवढ्या ग्रँड लेव्हलला ॲक्शन असेल, ड्रामा असेल, इमोशन्स, प्रत्येक गोष्ट तेवढ्या ताकदीने करणं, मला असं वाटतं की तो टाईम वर्थ आहे त्यासाठी.
नक्कीच, नक्कीच.
आणि त्या दरम्यान कलाकार म्हणून आमच्या गाठोड्यात खूप गोष्टी आहेत. म्हणजे जी जी कॅरेक्टर्स आम्ही प्ले करतोय, स्पेशली मी करते, तर ते मी जे आहे त्यापेक्षा खूप वेगळं किंवा माझ्या ज्या लिमिटेशन्स आहेत त्यापेक्षा वेगळ्या धाटणीचं कॅरेक्टर मला यामध्ये प्ले करायला मिळालं. तर मी माझ्या आयुष्यात सुद्धा जर असे काही प्रसंग आले किंवा छोट्या-छोट्या सिच्युएशन्स असतात तशा आले, तर आता मी त्याला कशी सामोरे जाईन. कदाचित अश्विनी सावित्री साकारण्याच्या आधीची अश्विनी त्या प्रसंगांना वेगळ्या पद्धतीने तोंड देईल आणि आत्ता देईल.
बरोबर, बरोबर. नक्कीच. नक्कीच.
आत्ता वेगळ्या पद्धतीने देईल. त्यामुळं तो एक म्हणजे मी म्हणेन की एक सोल लेव्हलला ग्रूमिंग झालं या फिल्ममधून.
क्या बात है! वाह!
सो it's खूप मजा, म्हणजे एकंदरीत सगळ्याच गोष्टी, टेक्निकल गोष्टी शिकायला मिळाल्या. आणि या दरम्यान अर्थात माझी ही फिल्म डेब्यू फिल्म होती जेव्हा आम्ही शूट करत होतो.
अच्छा, हां.
आणि जसं म्हणाल तसं हा एवढ्या ताकदीचा सिनेमा आहे की या सिनेमाचं नाव बस होतं मला बाकीची कामं मिळण्यासाठी. सो त्यानंतर मला कन्नडा इंडस्ट्रीमध्ये मी काही फिल्म्स केल्या, मराठी इंडस्ट्रीमध्ये सिनेमे केले.
क्या बात है! हं, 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 हं.
तो माझ्यासाठी तर हा सिनेमा नेहमीच पहिला आणि स्पेशल राहील आणि खूप गोष्टी आहेत म्हणजे.
क्या बात है!
<chuckles> येस.
नक्कीच, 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 नक्कीच. मग तुम्हाला दोघींना विचारायला आवडेल की जेव्हा कोणत्याही सिनेमाची, मालिकेची किंवा कोणत्याही वेबसिरीजची वगैरे स्क्रिप्ट आपल्या एका कलाकाराच्या हातात येते, तेव्हा कलाकाराला समजतं की या स्क्रिप्टमध्ये काय होणार आहे किंवा पुढे जाऊन काय होणार आहे या स्क्रिप्टचं. प्रेक्षक म्हणून सुद्धा आणि कलाकार म्हणून सुद्धा तुम्ही दोघी या स्क्रिप्टकडे कशा पद्धतीने बघता? अश्विनी?
कलाकार म्हणून अर्थात माझ्यासाठी एका कलाकाराला पर्वणी असते जेव्हा इमोशनली त्याला खूप गोष्टी प्ले करायला मिळतात.
नक्कीच.
आणि मी खूप लकी आहे, I believe की मला या सिनेमामध्ये खूप व्हेरिएशन्स इमोशनली प्ले करायला मिळाले. अर्थात ते चॅलेंजिंग होतं कारण ती म्हणजे ती जी प्युरिटी होती त्या कॅरेक्टरची ती निभावणं माझ्यासाठी खूप म्हणजे चॅलेंजिंग होतं आणि ते मी प्रयत्न केला आहे मी.
हं, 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 हं.
आणि प्रेक्षक म्हणून जर मी हा सिनेमा बघेन तर अर्थात शेवटपर्यंत मला सिनेमा तिथेच बांधून ठेवेल.
वा.
आणि जेव्हा मी सिनेमा बघून बाहेर जाईन त्यावेळेस एक उत्तम सिनेमा, एक ॲक्शन सिनेमा, इमोशनल आणि ड्रामा आणि त्या व्यतिरिक्त एक खूप छान असा संदेश आपण किंवा एक शिकवण थिएटरमधून बाहेर जाताना घेऊन जा.
नक्की नक्की. शिवानी, तू काय सांगशील?
ह्या सिनेमामध्ये आपण कायम म्हणतो की मराठीत आपण खूप वेगळे प्रयोग तसे करत नाहीत.
बरोबर बरोबर.
म्हणजे अर्थात सगळे हे जे बोललं जातं ते सगळ्यांविषयी नाही आहे. काही लोकांबद्दल जे सिनेमा फक्त बनवायचा आहे म्हणून बनवतात आणि मग आपला मराठी प्रेक्षक खूप निराश होतो की अरे आम्हाला काही वेगळं बघायला मिळालं नाही आणि मग आम्ही का येऊ हा सिनेमा.
बरोबर. मध्यंतरीच्या काळामध्ये ती एक लाट आलेली, एकाच विषयावर एकाच पथडीचे सिनेमे असे बनत चाललेले मध्यंतरीच्या काळामध्ये.
हां. सो मग प्रेक्षकांनाही असा प्रश्न पडतो ह्यावर की आपण सारखं सेम तेवढंच छोट्या बजेटचं आणि मग काहीतरी मग तेवढ्यात ते हे केलंय असं का बघायचं?
बरोबर.
आणि हा सिनेमा मी खरंच म्हणेन की प्रोडक्शन पॉईंट ऑफ व्ह्यूने खरंच खूप धाडसी सिनेमा आहे. कारण ह्या सिनेमाचं प्रत्येक लोकेशन, एक आणि एक फ्रेम ह्या आधी आपल्या ऑडियन्सने कधीच बघितलेली नसणार आहे.
क्या बात है! वा.
ह्याची मात्र मी कम्प्लिटली खात्री घेते की आपण असे व्हिज्युअल्स ह्या आधी मराठी सिनेमामध्ये आपल्या बघितलेले नाही आहेत, अशा लोकेशन्स बघितल्या नाही आहेत. आणि अर्थात जेव्हा तुम्ही दोन भाषेमध्ये शूट करता तेव्हा त्याचं बजेटही तेवढंच असतं आणि सगळं म्हणजे हा सिनेमा रीचही तेवढ्या लोकांपर्यंत झाला पाहिजे.
नक्कीच.
आणि ह्या सिनेमाचं खरंच खूप चांगले पॉईंट्स आहेत. म्हणजे फक्त ॲक्शन तर फक्त ॲक्शनच नाही आहे, म्हणजे कम्प्लीट ब्लेंड आहे हा सिनेमा. ॲक्शन आहे, हा ड्रामा आहे, रोमॅन्स आहे, फाईट तर आहेच. आणि नक्सलवाद जरी ह्या सिनेमामध्ये दाखवला जात असला तरी आम्ही कुठेही नक्सलवादाला ग्लोरीफाय केलेलं नाही आहे किंवा आमचं नक्सलवादी असणं ह्या स्टोरीचा एक छोटासा भाग आहे किंवा त्याची गरज आहे.
बरोबर बरोबर. नक्कीच.
पण हे चित्रीकरण करताना कुठेही आम्ही असं सांगितलेलं नाही आहे की अरे बापरे हे असं झालं म्हणून आम्हाला हा रस्ता निवडायला लागला आणि आता हा बरोबर आहे, असं आम्ही कुठेच करत नाही. सो नक्सलवाद जर बाजूला ठेवला तर तो फक्त भाग आहे आणि तो स्टोरी पुरताच तेवढाच मर्यादित आहे.
त्यांच्यातला एक माणूस आणि त्यांचे इमोशन्स आपण.
हां, आणि मोस्ट ऑफ त्यांचे जे इमोशन्स आहेत, इंटरनली इमोशन्स, तेवढेच फक्त आम्ही दाखवलेत. आणि आम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे ह्या माध्यमातनं की जर कोणी अशा वाटेला आहे तर आपण कधीही यू टर्न मारून परत आपलं आयुष्य सुरळीत करू शकतो. हा स्कोप आपण कायम ठेवला पाहिजे जे कोणी ह्याच्यात आहेत.
हं, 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 हं. किंवा ह्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्या मार्गाला जायचं असेल त्या मार्गाला सुद्धा आपण बोलू शकतो.
एवढं
फक्त नक्षलवादीच हा मार्ग नाही.
हां, हो.
जर कुठे आपण भरकटलो तर तिकडून युटर्न हा आपल्याला मिळू शकतो.
डेफिनेटली. डेफिनेटली, डेफिनेटली.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
आणि तो स्कोप मला असं वाटतं प्रत्येकाने ठेवावा आणि ही फिल्म पण फक्त एवढंच सांगते नक्षलवादाबद्दल, बाकी काहीही सांगत नाहीये. आणि बाकी तर म्हणजे फाईट, ॲक्शन, रोमॅन्स आहे, गाणी आहेत खूप कमाल, खूप कमाल लोकेशन्स आहेत आणि म्हणून तुम्ही हा सिनेमा बघायला थिएटरमध्ये यावं अशी आशा करते.
बरोबर आहे. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. ट्रेलर सुद्धा आपला खरंच खूप चांगल्या प्रकारे पार पडला. मला ट्रेलरच्या संदर्भातलाच तुला विचारायला आवडेल. जसं तू आता ॲक्शन संदर्भात बोललीस की ॲक्शन आहे, रोमॅन्स आहे, गाणे उत्तम बनली आहेत, लोकेशन बेस्ट आहेत. ट्रेलरमधला मला शेवटचा शॉट आवडतो की तुम्ही तिघं पळताय आणि ब्लास्ट होतो.
हो.
तर ते सुद्धा मला आता कळलं की तो ब्लास्ट होणार होता माहिती नव्हतं, तो अचानक ब्लास्ट झाला होता की काय नेमकं होतं ते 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 पण मला आता कळालं की हे नव्हतं माहिती ब्लास्ट होणार वगैरे, फक्त तो एक सीन होता.
नाही, माहिती होतं.
हा हा हा.
म्हणजे आम्हाला तशी कल्पना होती की ब्लास्ट होणार आहे, पण तो कुठे होणार आहे आणि कधी होणार आहे याची कल्पना नव्हती.
हम्म, हम्म. हा.
जेव्हा पहिल्यांदा पहिला टेक होता आमचा, त्यावेळेस आम्ही तिघंही क्लूलेस होतो आणि आम्हाला म्हणजे कारण तो पहिला ब्लास्ट होता ना आपल्या सिक्वेन्समधला एंटायरली.
हो, आपली फर्स्ट फाईट होती.
फर्स्ट फाईट होती. तर हां, म्हणजे की आम्ही तसं मेंटली प्रिपेअर होतो, पण एक्झॅक्टली काय होतं, काय आपल्या रिॲक्शन्स असणार आहे हे माहिती नव्हतं.
बरोबर, बरोबर.
त्यात ज्या पाथवरून आम्ही पळत आहोत, तर ते इतकं म्हणजे तिकडे सगळे असं नदीचं पात्र होतं, त्यामुळे सगळी दगडं आणि माती त्याच्यातून आम्ही पळणार होतो.
हम्म, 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 हम्म.
सो आम्हाला असं सांगितलं की काही नाही, छोटासा ब्लास्ट होईल.
हा.
पण जेव्हा आम्ही पळायला लागलो आणि तो जिथून होणार होता तिथून न होता दुसऱ्या ठिकाणून झाला,
<laughs>
म्हणजे आमचं टायमिंग जरासं चुकलं.
जी आमची अवस्था होती.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आम्ही तिघेही खूप एन्थू होतो की म्हणजे एन्थू म्हणण्यापेक्षा असं होतं की हा शॉट संपवू ना, लवकर संपवू, जे काही आहे ते लवकर करू.
बरोबर, बरोबर, बरोबर. हा.
सो आम्हाला समज आम्हाला आता एक 4 पावलं पळायचंय, 4 स्टेप्स घेऊन पळायचंय आणि ते 4 स्टेप्स घेताना आम्हाला 3 सेकंड घ्यायचे.
हा. बरोबर.
तर त्या स्टेप्स आम्ही 1.5 सेकंदातच घेतल्या आणि तिकडे लवकर पोहोचल्यामुळे तो ब्लास्ट जो झाला तो आमच्या पायात झाला.
हम्म, हम्म, हम्म.
अर्थात तो खोटा ब्लास्ट होता आणि त्याच्यात माती होती, पण त्या मातीचे जे जे चटके लागलेत, म्हणजे छान चटके लागलेत, खूप मजा आली मला.
पण चटके तर लागतातच नाही यार. हा. हा.
म्हणजे हे इथे छान चटके लागले होते इथे.
हा.
आणि विराटला तर विराटची खूप म्हणजे अश्विनी तू वाचली आहेस त्या शॉटमध्ये, कारण तू त्या साईडला होतीस, विराटच्या राईटला होतीस
मध्ये होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तो ब्लास्ट झाला माझ्या आणि विराटच्या पायाच्या मध्ये, माझ्या राईट आणि विराटच्या लेफ्ट पायाच्या मध्ये तो ब्लास्ट झाला. सो आम्ही छान त्या दिवशी मस्त चटके खाल्ले सेटवर, मस्त मजा आली.
<laughs> नक्कीच.
<laughs>
मला तुलाच विचारायला आवडेल की दरवेळेला आपण सिनेमा बनवत असतो किंवा आपण सिनेमात काम करतो किंवा आपण मालिकेमध्ये वगैरे काम करतो, प्रेक्षकांचं ना आपल्यावर भरपूर प्रेम असतं. खूप चांगल्या पद्धतीने प्रेक्षक आपल्याला ॲप्रिशिएट सुद्धा करतात आपल्या प्रत्येक भूमिकेवर. देवयानीपासूनचा आत्तापर्यंतचा प्रवास, मित्रांनो, की देवयानीच्या आधीपासूनचा जो प्रवास सुरू झाला तो आत्तापर्यंत आम्ही बघतोय. पण ह्या सगळ्या प्रवासामध्ये ना आपलाच एक प्रेक्षक वर्ग असतो ज्याच्यावर एक मराठीमध्ये खूप चांगली म्हण आहे की निंदकाचं घर असावे शेजारी. आपलाच प्रेक्षक जो आपल्यावर मनापासून प्रेम करतो तो कधी कधी निंदकासारखा सुद्धा वागतो आणि काही प्रमाणामध्ये ते निंदा ट्रोलिंगच्या खात्यामध्ये जाऊन शिफ्ट होते. शिवानी सुर्वे अभिनेत्री बोलण्यापेक्षा मित्रांनो एक सामान्य व्यक्ती म्हणून या सगळ्या प्रोसेसकडे कशा पद्धतीने बघते?
ट्रोलिंग जेव्हा केव्हा माझ्या बाबतीत झालंय तेव्हा एकतर पहिली गोष्ट मी त्या निगेटिव्ह कमेंट्स वाचतच नाही. पण म्हणजे ज्या निगेटिव्ह कमेंट्स आहेत ज्या माणूस म्हणून मला डिमिनिंग वाटतात मी त्या कमेंट्स वाचत नाही. पण सिनेमाच्या बाबतीत जर प्रेक्षक म्हणून कोणाला नाही आवडला आहे सिनेमा किंवा त्यांचं काहीतरी म्हणणं आहे की तू हे काहीतरी बेटर करू शकली असतीस, अशा चांगल्या कमेंट्सही येतात ज्या वाचून आपल्यात बदल आणण्याचा प्रयत्न मी करते, जे चांगल्या कमेंट्स असतात.
बरोबर.
पण अर्थातच ज्या डिमीन करणाऱ्या असतात, नकारात्मक असतात, त्या मी वाचत नाही आणि तेवढा वेळ नसतो माझ्याकडे. म्हणजे एवढा म्हणजे मला कायम असं वाटतं की जर माझ्या पोस्टवरती 40 कमेंट्स आहेत आणि त्यातल्या 5 कमेंट मला डिमीन करणार आहेत, मला माझ्याबद्दल वाईट बोलणार आहेत, तर मी त्या 5 कमेंट्सला तेव्हाच रिप्लाय करीन जेव्हा मी त्या 35 लोकांना thank you ज्यांनी माझं कौतुक केलंय त्यांना मी तो त्यांच्याकडे ग्रेटफुलनेस दाखवीन की thank you, तुम्ही माझ्यावर प्रेम करताय.
बरोबर. वा, क्या बात है. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
आणि मग ह्या 4 उगाच जी टाळकी असतात ज्यांची खरी नावंही नसतात, सो त्यांना का एंटरटेन करायचं?
हो,
मी नाही करत एंटरटेन.
नक्कीच. OLC आपल्या भेटीला येतोय 12 तारखेला, 12 तारखेला रिलीज होणार आहे. सिनेमातलं ॲक्शन वगैरे तर मी बघितलं, पण त्या सिनेमाच्या आतमधल्या गोष्टी मला तुला विचारायला आवडेल. सिनेमाचं संगीतसुद्धा खरंच खूप गोड झालं आहे, गाणं खरंच खूप चांगल्या पद्धतीने व्हायरल सुद्धा होतं. आम्ही ट्रेलर लॉन्चला सुद्धा आपण त्या सिनेमाचा BGM सुद्धा खरंच खूप चांगला तगडा आहे, कारण का अशा सिनेमाला ना BGM म्युझिकची साथ सुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. जेव्हा ॲक्शन सिक्वन्स असतो किंवा अशा धाटणीचे सिनेमे येतात त्या सिनेमाला कलाकारांचा अभिनय तर असतोच महत्त्वाचा, पण त्याच्यासोबत ना संगीताची जोड सुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. कलाकार म्हणून किती भारी वाटते, किती सगळं जुळून आलं संगीत वगैरे, काय सांगाल?
क्षितिज पटवर्धनने मराठीतली सगळी गाणी लिहिली आहेत.
सगळे कमाल सिंगर आहेत.
बरोबर.
अवधूत सरांनी गाणं गायलंय, रोहितने गाणं गायलंय, वैशालीताईने गाणं गायलंय. सो आम्हाला खरंच म्हणजे जेव्हा असे मोठे मोठे गायक येऊन आपल्या सिनेमासाठी गातात तेव्हा भारी वाटतं.
हां. नक्कीच, नक्कीच.
सो आणि हे असे आवाज आहेत ज्यांच्यावरती अख्खं महाराष्ट्रच नाही तर अख्खं इंडिया प्रेम करतं.
नक्कीच.
आणि आम्ही खरंच खूप ग्रेटफुल आहोत की त्यांनी आमच्या सिनेमासाठी हे गाणं गायलं आणि चांगलं गाणं वाजणारच, म्हणजे एवढी चांगली दिग्गज मंडळी गाणी गाणार आहेत तर ती गाणी वाजणार.
नक्कीच, नक्कीच.
आणि आमचं जे एक सॉन्ग आहे ते खरंच खूप मला आवडतं आणि त्याचा BGM score म्हणजे जर तुला आत्तापर्यंत तू जे बघितलंयस ते जर तुला आवडलंय तर तुला त्या गाण्याचा BGM definitely आवडेल.
हं, हं, हं. क्या बात है! मग आता ऐकायला ऐकायला आवडेल.
आणि ते गाणं अवधूत सरांनी गायलंय. अवधूत त्यांनी गायलंय.
क्या बात है! नाही, नाही, नक्कीच. खरंच खूप भारी वाटतंय. शेवटाकडे येऊया आपण, कारण का सिनेमा बघितल्यानंतर मला तुमच्यासोबत गप्पा मारायला मजा येणार आहे, कारण का तेव्हा खूप सारे प्रश्न असतील माझ्या डोक्यामध्ये. सिनेमा कसा बनलाय, काय बनलाय ते तुम्ही सांगालच, पण जेव्हा मी बघू तेव्हा मला प्रश्न येतील अजून, तेव्हा मला खरंच खूप गोष्टी नव्याने कळतील. सिनेमा 12 तारखेला येणार आहे. प्रेक्षकांना आव्हान वगैरे बोलण्यापेक्षा मित्र बोलू की भाई यायचंय, आपला मराठी सिनेमाने यावं लागणारच आहे.
यायला लागतंय भावांनो, 12 डिसेंबरला सिनेमा रिलीज होतोय, यायला लागतच आहे.
येस, हा.
सगळ्यांना घेऊन यायचं, फॅमिली सोबत यायचं, मस्त मज्जा करायची. कायम आपण किती वेळ आपण साऊथचे मूवीज डब करून बघणार, आता मराठी सिनेमा साऊथ
येस.
मध्ये डब होणार आहे आणि तो डब
स्टाईलमध्ये शूट नाही, मराठी सिनेमा साऊथ स्टाईलमध्ये शूट झालाय आणि तो आपल्या मराठी प्रेक्षकांना भेटायला येतोय. तर प्रेक्षकांनो या आता 12 तारखेला आणि गर्दी करा,
थिएटरमध्ये सगळ्यात महत्वाचं फक्त.
थिएटरमध्येच गर्दी करा प्लीज.
आणि येणार आहेत, म्हणजे I think ते ट्रेलर बघितल्यानंतर सगळे वाटच बघतायत 12 तारखेची, तर तुम्ही येणार आहात याची खात्री आहेच आहे आम्हाला.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. नाही, खरंच खूप भारी वाटतंय. तुर्तास मी इथे थांबतो. 12 तारखेनंतर भेटूया पुन्हा आणि 12 तारखेनंतर चांगल्या अजून गप्पा रंगतील याच्यामध्ये काहीच वाद नाही. तोपर्यंत खरंच खूप धन्यवाद letsup सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यापासून तुमच्या संपूर्ण कास्टला all the very best.
Thank you.
Thank you.